Hemant Mangale चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी प्राध्यापक Hemant Mangale स्वागत करतो. या वर्षीपासून इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाला सुरुवात झाली आणि प्रवेशाच्या जवळपास तीन नियमित फेऱ्या संपल्या. चौथ्या नियमित फेरीचं वेळापत्रक जाहीर झालं आणि त्यानुसार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला विद्यार्थ्यांनी कॉलेजेसचे पसंतीक्रम भरले. इथपर्यंतचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. त्यानंतर चौथ्या नियमित फेरीच्या वेळापत्रकानुसार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत प्रवेश घ्यायचे होते, परंतु आता त्या प्रक्रियेमध्ये बदल करण्यात आलेला आहे, वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे आणि तो बदल आता पुढील प्रमाणे आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ऐवजी दिनांक
एकतीस जुलै.
पंचवीसला नियमित फेरी चारचे वेळापत्रकातील बदलानुसार प्रवेश सुरू होणार आहे. म्हणजे एकच्या ऐवजी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसलाच आता प्रवेश सुरू होतील सकाळी अकरा वाजता. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता अलॉटमेंट ऑफ सीट्स होणार आहे. स्टुडंट लॉग इन आणि कॉलेज लॉग इनमध्ये सर्व याद्या प्रसिद्ध होतील. स्टुडंट लॉग इनमध्ये विद्यार्थी आपल्याला कोणतं कनिष्ठ महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं हे बघू शकतील. तर कॉलेज लॉग इनमध्ये कॉलेज आपल्याला किती विद्यार्थी अलॉट झाले आणि नेमकी त्यांची नावे काय, कोणत्या कोट्याअंतर्गत किती विद्यार्थी प्राप्त झाले हे बघू शकतील. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या लॉग इनमध्ये जायचं आहे आणि विद्यार्थ्यांनी लॉग इनमध्ये गेल्यानंतर आपल्याला जे काही कॉलेज मिळालेलं आहे ते जर योग्य असेल, म्हणजे आपल्याला तिथे ॲडमिशन घ्यायचं असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन he tab press करायची आणि आपले डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र घेऊन कॉलेजला जायचं. कॉलेज डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करेल, मूळ दस्तऐवज जे आहेत त्याची तपासणी करेल आणि ते जर योग्य असतील तर ॲडमिट हे टॅब प्रेस करून विद्यार्थ्याला ॲडमिशन देईल आणि त्यानंतर ॲडमिशन लेटर जे आहे ते ॲडमिशन लेटर विद्यार्थ्याला देईल. अशा प्रकारे नियमित फेरी चार कॅप अंतर्गत ही कार्यवाही होईल.
कोटा पद्धती जी आहे तर इनहाऊस कोटा, मॅनेजमेंट कोटा आणि मायनॉरिटी कोटा, तर या अंतर्गत जर प्रवेश असेल तर कॉलेज ते चेक करेल आणि विद्यार्थिनी आहे आपली मेरिट लिस्ट फ्रंटवर कॉलेजच्या दर्शनी भागावर लावेल आणि त्यानुसार ज्या विद्यार्थ्यांना कोटा अंतर्गत प्रवेश द्यायचे आहेत त्यांना तसे कळवेल, त्यांना आगाऊ सूचना देईल आणि त्यांना ओ टी पी पाठवेल. तो ओ टी पी घेऊन कॉलेज त्या विद्यार्थ्यांची ॲडमिशन करेल आणि त्यांच्या दस्तऐवजाची तपासणी करेल. तर अशा प्रकारे तीन टॅब असणार आहेत, ॲडमिट, रिजेक्ट आणि कॅन्सल. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायची आहे तर त्यांना त्यांच्याकरता ॲडमिट ही टॅब प्रेस करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केल्यानंतर विसंगत वाटत आहे अशा वेळेला कॉलेज ते ॲडमिशन रिजेक्ट करू शकते. आणि काही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत परंतु त्यांना आता प्रवेश रद्द करायचा आहे अशा प्रकारचे अर्ज जर कॉलेजकडे प्राप्त झालेले असतील तर संबंधित कनिष्ठ महाविद्यालय किंवा उच्च महाविद्यालय त्या विद्यार्थ्याचा प्रवेश कॅन्सल टॅब प्रेस करून रद्द करू शकते. तर अशा प्रकारची कार्यवाही ही सर्वांनी करायची आहे, विद्यार्थ्यांनी आणि कॉलेजनी करायची आहे आणि आपले ॲडमिशन्स कन्फर्म करायचे आहे. ज्यांना आपल्या पसंतीप्रमाणे कॉलेज मिळालं नाही त्यांनी जर ॲडमिशन घेतली नाही तर यानंतरचा जर ओपन फॉर ऑल राऊंड आहे त्यामध्ये ते सामील होऊ शकतील. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला व्हॅकन्सीज प्रसिद्ध होतील. कोणत्या कॉलेजला किती व्हॅकन्सीज आहे आणि कोणत्या कॅटेगरीच्या किती व्हॅकन्सीज आहे हे चार ऑगस्टला दिसून पडेल आणि त्यानुसार त्यानुसार आपल्याला जे कोणतं कॉलेज पाहिजे आहे तर त्यामध्ये आपण ओपन फॉर ऑल राऊंडमध्ये प्रवेश घेऊ शकाल. तर अशा प्रकारे हा जो चौथा राऊंड आहे यामध्ये आता बदल झालेला आहे, वेळापत्रकात बदल घडलेला आहे. तर दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ऐवजी
एकतीस जुलै.
पंचवीस पासूनच प्रवेशाला सुरुवात होत आहे. सकाळी अकरा वाजतापासून पंचवीस एक एकतीस ऑग एकतीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजतापासून ते दोन ऑगस्ट संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित करायचे आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी. धन्यवाद.